सोनाळा येथे माननीय आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या विजयाची भव्य रॅली, चौका चौकात फटाके फोडून स्वागत. संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा येथे दिनांक 23 नोव्हेंबर रोजी दुपारी 3 वाजता संपूर्ण सोनाळा शहरातून विशाल रॅली काढण्यात आली. जळगाव जामोद मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय डॉक्टर संजय श्रीराम कुटे भारतीय जनता पार्टी व महायुतीचे अधिकृत उमेदवार म्हणून सलग पाचव्यांदा विजय मिळवला आहे. याचा आनंद पूर्ण सोनाळा भाजप कार्यकर्त्यांनी साजरा केला आहे. सर्वप्रथम गावचे आराध्य दैवत श्री संत सोनाजी महाराज यांचे दर्शन घेऊन रॅलीला सुरुवात झाली. दिनांक 20 नोव्हेंबर रोजी मतदान प्रक्रिया पूर्ण झाली तेव्हापासून महायुती, महाविकास आघाडी, वंचित तसेच परिवर्तन महाशक्ती यांच्यात कोण बाजी मारणार यांच्याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. मात्र संध्याकाळी मतदान झाल्यावर महायुती उमेदवार डॉक्टर संजय कुटे व महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर स्वातीताई वाकेकर यांच्यामध्ये जोरदार टक्कर होणार असल्याची चर्चा जळगाव जामोद मतदारसंघात सुरू होती. मात्र 23 नोव्हेंबर रोजी निकालाच्या दिवशी सर्व चर्चा बंद झाल्या. सकाळी 9 वाजेपासून महायुतीचे उमेदवार डॉक्टर संजय कुटे हे जळगाव जामोद मतदारसंघातील एक फेरी वगळता उरलेल्या 22 फेरीत आघाडीवर होते. त्यांनी शेवटपर्यंत आपली आघाडी टिकवून ठेवली होती. भाजपने जळगाव जामोद मतदारसंघात काँग्रेसचा पराभव करीत पाचव्यांदा महाविजय मिळवला आहे. याचा जल्लोष सर्व सोनाळा शहरात दिसून येत आहे.
मी सर्वप्रथम सोनाळाच नसून जळगाव जामोद मतदारसंघातील तशाच महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींना या विजयाबद्दल त्यांचे खूप खूप आभार मानतो. जळगाव जामोद मतदारसंघातील तसेच सोनाळा जिल्हा परिषद गणातील सर्व जनतेने विकासाला पुन्हा एक वेळ मतदान केलं, त्याबद्दल सुद्धा मी त्यांचे आभार मानतो.
काही विजय झालेला हा विजय फक्त लाडक्या बहिणीचा आणि जो काही कष्टकरी शेतमजूर कष्ट आणि सर्व सामान्य जनतेने घेतलेला आहे. या विजयामध्ये भाऊनी जो काही विजयी पंचमी हे साजरी सोनाळ्यामध्ये करण्यात आलेली आहे, या विजयामध्ये सर्व तोलामोलाचे कार्यकर्ते, आजी माजी पदाधिकारी आणि सोनाळा जिल्हा परिषद सर्कल गणातील खूप प्रचंड मतांनी विजयी होऊन या आनंद उत्सवात आमदार संजयभाऊ कुटे यांचा आनंद साजरा होत आहे.
आज सोनाळा येथे जो विजयी महोत्सव साजरा करण्यात आला, विशेष म्हणजे आदरणीय संजयभाऊ कुटे आपले जे आमदार साहेब जे आहे ते मोठ्या संख्येने प्रचंड मताने इथून निवडून आले आणि विशेष म्हणजे भाऊने सगळ्या लोकांसाठी काम केलं. एक सेवा म्हणून पूर्ण आदिवासी असो की सर्वसामान्य असो, गरीब शेतमजूर सगळ्यांसाठी भाऊंनी काम केलं. त्यामुळेच आणि विशेष म्हणजे तुम्हाला सांगू इच्छितो की या ठिकाणी जे जातीचं राजकारण आहे ते मोडण्यामध्ये भाऊंनी फार मोठा हात, भाऊंच्या मागे सगळे लोक उभे आहे आणि आज सोनाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विजयोत्सव आम्ही सगळ्यांनी साजरा केला. सर्वांचे मी अभिनंदन करतो. धन्यवाद.